पुण्यात राहणारे सई हे एका खाजगी कंपनीत काम करणारी तरुणी होती. हुशार, आत्मविश्वासू आणि मेहनती असलेल्या सईला नेहमीच मोठं होण्याची इच्छा होती. पण समाजातील काही मानसिकता, अडथळे आणि महिलाविषयी असलेला दुजाभाव तिला वारंवार जाणवत होता. सई रोज रात्री उशिरा ऑफिसमधून घरी परतायची. तिच्या पालकांना नेहमीच तिची काळजी वाटायची. एके दिवशी तिच्या आईने तिला सांगितलं, बाळा, तू स्वतःच्या सुरक्षतेची काळजी घेत जा. काळ कुठला आहे माहिती नाही. गरज लागली तर कुठे मदत मागायची हे माहीत असायला हवं. आईच्या या शब्दाने सईला विचार करायला लावला. तिने स्वतःसाठी संरक्षणाचे प्रशिक्षण घ्यायचं ठरवलं. तिने स्वतःला मार्शल आर्ट आणि स्वसंरक्षण तंत्र शिकवण्यास सुरुवात केली. तिने महिला सुरक्षा ॲप, पोलीस हेल्पलाईन नंबर तसेच आपत्कालीन परिस्थितीत कसा प्रतिसाद द्यावा हे जाणून घेतलं. ज्या ऑफिसमध्ये काम करत होती तिथेही महिला सुरक्षेसंदर्भात कार्यशाळा घेण्याची कल्पना तिने व्यवस्थापनासमोर मांडली. सुरुवातीला काही लोकांनी दुर्लक्ष केलं, पण सईच्या आत्मविश्वासामुळे आणि तिच्या सशक्त विचारामुळे ही कल्पना प्रत्यक्षात आली. एका रात्री ऑफिस संपवून सई घरी जाण्यासाठी बसस्टॉपवरती उभी होती. रस्त्यावर वर्दळ कमी होती. त्याचवेळी दोन पुरुष तिच्याकडे बघत कुजबूज करू लागले. त्यांनी तिच्याशी अश्लील भाषा वापरण्यास सुरुवात केली. पण सई घाबरली नाही. तिने स्वतःला शांत ठेवले आणि योग्य क्षणाची वाट बघितली. अचानक त्यातील एकाने तिच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण सईने जे संरक्षण शिकलं होतं तेच तिने वापरलं. तिने त्या गुन्हेगाराला जोरदार प्रतिकार दिला. एका हल्लेखोराला लाथ मारून तिने बाजूला झाली, तर दुसऱ्याच्या हाताला जोरदार धक्का देऊन त्याला खाली पाडले. त्याचवेळी तिने आपल्या मोबाईलमधून महिला सुरक्षा ॲपद्वारे पोलिसांना सूचना दिली. काही मिनिटातच पोलीस आले आणि त्या गुन्हेगारांना अटक केली. पोलिसांनी सईचं कौतुक केलं आणि तिने घेतलेल्या सुरक्षाविषयक प्रशिक्षणामुळे तिचा प्राण वाचला हे स्पष्ट केलं. हा प्रसंग सईसाठी फक्त एक अनुभव नव्हता, तर स्त्री शक्तीच्या सामर्थ्याचा पुरावा होता. त्यानंतर तिने अनेक महिलांना सुरक्षेसंदर्भातील कार्यशाळा सुरू केल्या आणि इतर महिलांनाही सशक्त बनवण्यासाठी प्रोत्साहित केले. या कहाणीमधून आपल्याला हेच समजून येतं की महिलाची सुरक्षता ही फक्त प्रशासनाची जबाबदारी नाही, तर प्रत्येक स्त्रीनेही स्वतःला सक्षम बनवायला हवं. आत्मसंरक्षण तंत्रज्ञानाचा योग्य उपयोग करून आपला आत्मविश्वास हीच खरी शक्ती आहे हे दाखवलं पाहिजे. अशी जर एखाद्यावर वेळ आली तर महिलांनी काय करायला पाहिजे? संरक्षणाचे प्रशिक्षण घ्यायला पाहिजे. महत्त्वाचे हेल्पलाईन नंबर लक्षात ठेवलं पाहिजे. मोबाईलमध्ये महिला सुरक्षा ॲप्स ठेवलं पाहिजे. आत्मविश्वास ठेवा आणि घाबरू नका. संकटकाळी मदत मागण्यास मागे हटू नका. स्वतःला सक्षम बना आणि समाज बदलेल. तर हे विचार तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटूया आणखीन असेच नवीन व्हिडिओमध्ये.